हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
समाजातील अनाथ दुर्लक्षित घटकातील मुलांना प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षणाची संधी सोमनाथ कळसकर गुरुजी यांनी उपलब्ध करून दिली. त्या मुलांना त्यांच्या पायावर उभं केल्यामुळंच त्यांची राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड झाली. कळसकर गुरुजींचा राष्ट्रीय पातळीवर सन्मान ही गौरवास्पद बाब आहे, असं प्रतिपादन राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं. स्वामी विवेकानंद राष्ट्रीय प्रबोधन संस्था संगमनेर यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यात आमदार थोरात बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार भाऊसाहेब वाकचौरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, स्वामी विवेकानंद राष्ट्रीय प्रबोधन संस्थेचे कार्याध्यक्ष सोमनाथ कळसकर गुरुजी, सचिव रामनाथ कळसकर, श्रीमती हौसाबाई भागवत थेटे, पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष प्राचार्य ज्ञानेश्वर गोंटे, रोटरी क्लब अकोलेचे संस्थापक अध्यक्ष अमोल वैद्य, ज्येष्ठ पत्रकार किसनभाऊ हासे, डॉक्टर विजय ढोले, डी बी राठी, सेवानिवृत्त विस्ताराधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे, रामदास थेटे, प्रथम पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब घोडे, साने गुरुजी कथामालेचे पुरस्कर्ते बाळासाहेब कानडे यांसह मान्यवरांची व्यासपीठावर उपस्थिती होती. मध्यंतरी इंग्लिश मीडियम स्कूलचं महत्त्व वाढलं, मात्र जिल्हा परिषद शाळांमधून शिकलेले विद्यार्थी आज उच्च पदापर्यंत पोहोचल्याचं आमदार बाळासाहेब थोरात यांनी निदर्शनास आणून दिलं.
संपूर्ण महाराष्ट्रातून इतके प्रस्ताव आले या पुरस्कारासाठी, विशेषतः वर्धा वर्ध्यावरून आले, चंद्रपूरवरून आले, परभणीवरून आले आणि पुणे जिल्ह्यातल्या मला वाटतं आंबेगाव आंबेगाव तालुक्यातून जास्त प्रस्ताव आले. त्याला कारण घोडे गुरुजींनी त्या तिकडच्या ग्रुपवरती त्या पोस्ट टाकल्या, त्याच्यामुळे तिकडले जास्त प्रस्ताव आले. अगदी सातारा सांगलीकडून सुद्धा प्रस्ताव आले. आणि याला जे सोशल मीडियाचा जो आपल्याला उपयोग झाला, त्या सोशल मीडियातून ही जी आपली बातमी सगळीकडे पोहोचली आणि संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक प्रस्ताव आले. आणि पुरस्कार निवड समितीच्या समोर अतिशय खडतर हा प्रवास आमचा झाला, कारण एवढ्या पुरस्कारामधून फक्त चार लोक निवडायचे हे अतिशय कठीण काम होतं. तरी सुद्धा आमच्या परीने आम्ही जास्तीत जास्त न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी उपक्रमशील शिक्षक म्हणून आपण जे सदगीर सर बाळासाहेब तुकाराम सदगीर यांची निवड केलेली आहे. ते एम ए एम एड आहेत, डी एस एम आहेत, सेट आहेत, म्हणजे कुठल्याही कॉलेजला प्राध्यापक होण्याची त्यांची लायकी आहे. परंतु त्यांनी जे सध्या ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे ती शाळा कोळगाव माळ, नावावरूनच आपल्याला वाटतं की ही शाळा कुठेतरी रिमोट या ठिकाणी असली पाहिजे. कोळगाव माळ, केंद्र पाथरे बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
शिक्षक म्हणून आम्ही जे काही मित्र आहोत, मला वाटतं आमच्या सगळ्यांमध्ये गोडे गुरुजीच फक्त खवळून मला बोलू शकतात आणि ते मला फार चांगलं वाटतं. लोमटे सरांनी सांगितलं, त्यांचा फोन आला, त्यांनी सांगितलं की असं असं पुरस्काराचं स्वरूप असतं आणि जे वाक्य त्यांनी इथं सांगितलं तेच मी त्यांना बोललो की इथं आल्यानंतर यायचं कशासाठी, तर अशा पद्धतीनं एक तपस्वी आयुष्य जगलेला व्यक्ती, त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. आजही वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी ह्या पद्धतीनं ते काम करू शकतात. मी मगाशी शेजारी बसलो होतो, सगळ्या बारीक सारीक गोष्टीवर लक्ष होतं. काही लक्षात आलं की कुणाला तरी बोलवणार, त्यांना सूचना देणार आणि त्या सूचना अशा होत्या की त्या माझ्या पण लक्षात येत नव्हत्या. इथं येणं म्हणजे आरशात पाहण्यासाठी आलो. इथं आपण सगळं सगळा मेकअप केल्यानंतर पुन्हा एकदा आरशात पाहतो ना, अजून काय राहिले का, हा आरसा आहे आमच्यासमोर.
आईची माया खूप वेगळी असते आणि मोठ्या बहिणीची सुद्धा माया ही खूप मोठी असते, खूप वेगळी असते. पण दहा बारा वर्षाची जी मोठी बहीण असते, मोठे भाऊ असतात, मोठी बहीण असते, ते सगळे खूप माया करतात. आणि आपली भारतीय संस्कृती ही कुटुंब व्यवस्था आज आपण टिकून आहोत. या बहीण भावाचं प्रेम खरं तर खूप आगळं वेगळं असतं. जिथं तिथं भाऊ लागत असतो, मामा लागत असतो, सुपारी फोडायला मामा, काही संकट आलं का मामा, प्रत्येक वेळेस मामा लागत असतो. आणि असे कळसकर गुरुजी मामा म्हणून प्रत्येक ठिकाणी उभे राहिले, शेटे परिवाराच्या प्रत्येक ठिकाणी उभे राहिले. अजून आमचे रामनाथ भगवे त्यांचे बंधूंचे सुपुत्र आहेत, त्यांच्या मागे सतत उभे राहिले आणि प्रत्येकाला मदतीचा हात. जे पेन्शन मिळतं ते एक रुपया ठेवायचं नाही. जेव्हा मी जाईल तेव्हा मी सगळा मोकळा पाहिजे, माझ्याजवळ काहीच नाही पाहिजे. जसे माझे वडील माझे वडील असेच गेले, माझी आई सुद्धा अशी गेली. ते कम्युनिस्ट होते, त्यांनी ठरवलं होतं की काही नाही, कुठं बँक बॅलन्स नाही, बॅगेमध्ये फक्त थोडेसे कपडे. माझ्या आईला तर तीनच साड्या होत्या, दोन वापरायला, एक कुठं जायला, कारण पूर्वीपासून तसा नियम होता. आणि वडील गेले तेव्हा त्यांची छोटीशी ब्रीफकेस होती, त्याच्यामध्ये खादीचे, कारण स्वातंत्र्याच्या चळवळीत होते, पाच शर्ट, पाच धोत्र, पाच रुमाल आणि पाच टोप्या. याच्या व्यतिरिक्त कुठेही काही अजिबात त्यांनी ठेवलं नाही. तसेच आमचे कळसकर गुरुजी आणि आमच्या नलिनीताई कळसकर त्यांच्या सुविद्य पत्नी आज त्या येऊ शकल्या नाही, त्यांची प्रकृती बरी नाही, परंतु निश्चितपणे गुरुजी सुद्धा सगळं काही दान करतायत, दान अशा प्रकारचं या मुलींना सांभाळतायत, वाढवतायत.
त्यांनी अतिशय आदर्श शिक्षक म्हणून काम केलं, राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला त्यांना, पण त्यांच्या कार्याची ती पावती आणि आजही मला ते गोरगरीब मुलांना शिकवणं, जे वंचित घटक आहेत त्या मुलींना दत्तकच त्यांनी घेणं, त्यांना शिकवणं, असं एक महान कार्य आदरणीय कळसकर गुरुजी करत आहेत. त्यांचं हे कार्य अखंडपणे चालू राहू, ते शतायुषी हो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच मातोश्री हौसाबाई यांनाही या ठिकाणी त्यांनाही शुभेच्छा देतो, त्याही शतायुषी हो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना.
उभ्या आयुष्यामध्ये तुम्ही जे काही कमवलेलं आहे, जसं या ठिकाणी सक्सेसफुली यशस्वी गाथा आपण म्हणतो, ही गाथाच एक प्रकारे कांदरवाड समाजातला एक मुलगा अनेक मुली अधिकारी करण्याचं भाग्य किंवा त्यांचं आयुष्य घडण्याचं भाग्य हे खऱ्या अर्थानं कळस गुरुजी असतील, इथे बसलेल्या या सर्व शिक्षक मंडळी असेल यांना लाभलेलं आहे.
आदरणीय मातोश्री हौसाबाई भागवत थिटे या कळसकर गुरुजींच्या थोरल्या भगिनी आहेत, ज्येष्ठ भगिनी आहेत. त्यांचाही चौऱ्याण्णव वर्षी अभिष्ट चिंतन सोहळा आपण इथे करतो. त्याचबरोबर आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून काही आपल्या शिक्षकांचं सुद्धा निवड इथे करण्यात आलेली आहे आणि त्यांचाही अभिष्ट चिंतन इथे केलं जातं. खरं ते आदर्श आदरणीय कळसकर गुरुजी आणि आम्ही एकत्र पद्धतीनं खरं दरवर्षी दोन तरी सोहळे असे होत असतात का कळसकर गुरुजींचा सत्कार करण्याची आणि त्यांच्या भाषण करण्याची संधी आम्हाला मिळते. कुणी ना कुणी त्यांचा कौतुकाचा सोहळा करत असतं आणि तिथे डॉक्टरांना आम्ही भाषण त्यांच्यावर करत असतो अशा आहे तशी, कारण जे काही आदर्श आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व आता आहेत आपल्यामध्ये, त्यामध्ये वरिष्ठ क्रमांकाला कळसकर गुरुजी यांचं नाव घ्यावंच लागतं. एक समाजाचा चांगल्या पद्धतीनं सेवा केलेली, समाजामध्ये काम केलेलं अशा प्रकारचं आदर्श व्यक्तिमत्व हे त्यांचं आहे. त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार मिळालेला आहे, राष्ट्रीय पातळीवरचा पुरस्कार. पुरस्कार बऱ्याच वेळा असं वाटतं असतं का पुरस्कार मिळाला, बरेच पुरस्कार तर असे मिळते, याला कसा मिळाला असं म्हणतात लोक. बऱ्याच वेळा पद्मश्री पुरस्कार हे असे असतात कधी कधी. आता अलीकडच्या काळात दिसतं का कसं काय मिळाला याला पद्मश्री, कसं काय पद्मभूषण झाला, असे चर्चा लोक करत असतात.
परंतु गुरुजींच्या बाबतीत आपल्याला सांगावं लागतं, खरोखर राष्ट्रीय पातळीवर त्यांचा सन्मान होणं योग्य असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. त्याला कारण असं की मी खूप जवळून त्यांचं पाहिलं की मी सुरुवातीच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस आमदार होतो, आता त्याला चाळीस वर्ष झाले, त्या त्या कालखंडामध्ये गुरुजींची एक धडपड आम्ही पाहिली. घुलेवाडीमध्ये कांजार भाट असा एक समाज होता की तो म्हणजे कुठून आले काय आले, पण घुलेवाडीमध्ये बसले. व्यवसाय काय, काहीच व्यवसाय नाही. त्यामुळे अशा काही व्यवसायामध्ये ते गेले होते की जो समाजाने टाकून दिले, नको म्हणणारा व्यवसाय, असं असे व्यवसायामध्ये विशेषतः सरळ सांगायला गेलं दारू बिरू पाडणं अशा प्रकारच्या याच्यामध्ये ते त्यावेळेस होते. उत्पन्न कसं तरी मिळवण्याचा प्रयत्न असायचा. मुलं त्यामुळं शिक्षण होत नव्हते, भटके झाले होते मुलं सुद्धा कांजार भटांचे. हा कोण म्हणून हा तो आहे, खरं सांगून राहिलो मी. हा म्हणजे खरं त्या समाजाला सगळ्यांचं दुर्लक्ष. अशा समाजातले जे मुलं त्यांनी शोधले, तिथं त्यांची शाळा काढली, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था केली आणि कुटिया उभारल्या का कुटी, अशा कुटी केल्या का आपण आठवत म्हणजे हा कुटी अशा कुटी अशा केल्या होत्या, सारून हे करून साध्या खर्च न करता. तर तिथं त्या मुलांचं जवळजवळ चोवीस मुलं सुरुवातीच्या काळात होते की ज्यांचं शिक्षणाची मुलं मुली त्यांची शिक्षणाची व्यवस्था केली. तिथं जे मुलं शिकण्यास सुरुवात झाली तर त्या संपूर्ण समाजामध्ये मोठं परिवर्तन झालं. मुलं शिकतात आहेत, आपले मुलं काहीतरी चांगलं पुढे जातात म्हणल्यानंतर त्यांच्या कुटुंबामधलं सुद्धा वातावरण बदललं. ते सुद्धा विचार करायला लागले की आपल्याला आता नीट वागावं लागेल, दुरुस्त व्हावं लागेल. ते घरातलं वातावरण बदललं आणि मुलं शिकत शिकत असे पुढे गेले. आणि गुरुजींचं कायम शेवटपर्यंत त्यांच्यावर लक्ष राहिलं की आपण शिक हे मुलं काळजी घेणार, अरे तो बरोबर चालला का नाही, तुझी काही अडचण आहे का. काही मुलं त्यात ग्रॅज्युएट झाले, काही इंजिनियर झाले. आता आमच्याकडे प्राध्यापक येत नाही, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राध्यापक त्या कांजार भाटातले त्या मुलांचे झाले ज्यांना गुरुजींनी शिकवलं.
यावेळी पुणे जिल्ह्यातील दत्तात्रय वारे यांना राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार, अहमदनगर जिल्ह्यातील सुखदेव इल्हे आणि शेख नसीम इब्राहिम यांना राज्य गुणवंत शिक्षक पुरस्कार तसेच बाळासाहेब सदगीर यांना राज्य उपक्रमशील शिक्षक पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय. यावेळी चौऱ्याण्णव वर्षीय हौसाबाई थेटे आणि चौऱ्याऐंशी वर्षीय सोमनाथ कळसकर गुरुजी यांचा मान्यवरांच्या हस्ते अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. प्रास्ताविक आणि स्वागत रोटरी क्लब अकोलेचे संस्थापक अध्यक्ष अमोल वैद्य यांनी केलं. पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष प्राचार्य ज्ञानेश्वर गोंटे यांनी पुरस्कारार्थींचा परिचय करून दिला, तर सूत्रसंचालन सोमनाथ मदने यांनी करून सर्वांचे आभार अशोकराव नवले यांनी मानले.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.